कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबई पोलिसांनी एक सायबर फसवणूक रॅकेटचा पर्दाफाश केलेला आहे. ऑनलाइन गेमिंगच्या नावाखाली कोट्यावधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या 12 जणांच्या टोळीला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. या टोळीने देशभरातील 886 बँक खात्यांचा वापर करून तब्बल 83 कोटी 97 लाखांहून अधिक रुपयांची फसवणूक केल्याचे समोर आलेले आहे. या रॅकेटचा मुख्य सूत्रधार इम्रान उस्मानी मिनहाज शेख याला सीबीडी बेलापूर येथून अटक करण्यात आलेली आहे. तो सामान्य नागरिकांकडून बँकांची खाती, पासबुक आणि ATM card मिळवून त्यांचा गैरवापर करत होता. पोलिसांनी डोंबिवली आणि पुनावळे येथे छापा घालून आणखी 6 आरोपींना जेरबंद केले आहे. या कारवाईमध्ये 52 मोबाईल, 7 लॅपटॉप, 99 डेबिट कार्ड्स, 64 passbook आणि एक टाटा सफारी स्टॉर्म अशी एकूण 18,05,000 रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे. सीबीडी बेलापूर पोलीस ठाण्यात या टोळीविरुद्ध विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखा नवी मुंबई पुढील तपास करत आहेत.
यामध्ये पहिला छापा हा डोंबिवली स्थित रुनवाल गार्डन या इमारतीतील अलिशान फ्लॅटमध्ये टाकला आणि दुसरा छापा हा पुण्यातील हिंजवडी या ठिकाणी असलेल्या एका हॉटेलमधील रूममध्ये टाकला. या दोन्ही ठिकाणी पहिल्या ठिकाणी आपल्याला 6 आरोपी मिळालेले आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी 6 असे एकूण 12 आरोपी मिळालेले आहेत. यांच्याकडे आपण तपास केला असता या 12 आरोपींकडून आत्तापर्यंत 52 मोबाईल, 7 लॅपटॉप, 99 डेबिट कार्ड्स, 64 बँकांचे पासबुक आणि एक टाटा सफारी या ठिकाणी जप्त करण्यात आले आहे. सखोल त्याच्यामध्ये तपास केला असता असं निदर्शनास आलं की ही जे काही दोन ठिकाणं आहेत ही ॲज अ ब्रँच किंवा शाखा म्हणून कार्यरत होती आणि ही शाखा जो सायबर फ्रॉड किंवा गेमिंगमध्ये जे काही व्यवहार केले जातात किंवा जी फसवणूक रक्कम केली जाते त्या रक्कम ही पुढील लेअरकडे पाठवण्यासाठी ही ब्रँचेस किंवा शाखा या कार्यरत असल्याचं आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. या तपासामध्ये आत्तापर्यंत 886 बँक अकाउंट्स याच्यामध्ये आपण शोधलेली आहेत आणि फ्रीज केलेली आहे. नॅशनल NCCRP पोर्टलमध्ये आपण तपासली असता याच्यामध्ये 393 कंप्लेंटमधली ही 886 बँक खाती आपल्याला असल्याचं दिसून आलेलं आहे आणि या 393 कंप्लेंट्समध्ये आत्तापर्यंत 83,97,48,278 रुपयाचा लोकांची फसवणूक झाल्याचं आपल्याला यामध्ये निष्पन्न झालेलं आहे. हा सर्व जो काही तपास आहे हा तपास माननीय पोलीस आयुक्त श्रीयुत मिलिंद भारंबे साहेब, सह पोलीस आयुक्त, अप्पर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या क्राईम ब्रँचने हा यशस्वीपणे केलेला आहे.